बघा, भरतचे वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी असून रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2 वर्षांनी जास्त आहे. जर रामचे वय 70 वर्ष असेल तर तिघांच्या वयांची बेरीज किती सर? प्रश्न समजावून सांगा. विविध स्पर्धा परीक्षा देणारे धर्मबांधव प्रश्न विचारतात, सर प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. मनातून काळजातून असं वाटते असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी सार्वजनिक अर्थात त्यांच्या हितार्थ अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रश्न आहे, भरतचे वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी असून रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2 वर्षांनी जास्त आहे. जर रामचे वय 70 वर्ष असेल तर तिघांच्या वयाची बेरीज किती सर? या गणितातील प्रत्येक ओळीला समीकरणबद्ध करता यावं. गणितातील पहिली ओळ काय म्हणते? भरतचे वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी. आता भरतच्या आणि या शरदच्या लक्ष द्या, घाबरू नका, गोंधळू नका. भरत आणि हा शरद या दोघांच्या वयाची समीकरणं काय? टप्प्याटप्प्यानं हे गणित लक्षात घ्या लेकरांनो. गणिताची पहिली ओळ, भरतचे वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं हो सर? लेकरांनो लक्ष द्या. या शरदचं वय यक्स वर्ष आहे असं आपण गृहीत धरू. ओके. आता या भरतचं वय शरदच्या, म्हणून इथं यक्स आणि त्याला गुणीला चिन्ह, 3/2 पटीपेक्षा 3 वर्षाने कमी, म्हणून इथं वजा 3. ओके, लक्ष द्या. यक्स गुणिला 3/2 ही क्रिया पूर्ण करा. यक्स 3 सोबत गुणिला आहेत म्हणून हा गुणाकार 3x छेदस्थानी 2 समोर वजा 3. लेकरांनो हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक रूपांतरण छेदाने पूर्णांकाला गुणा बेत्री 6, अंश वजा करा 3x, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या.
लक्ष द्या, या भरतच्या वयाचं समीकरण 3x वजा 6 भागीला 2, या शरदच्या वयाचं समीकरण x वर्ष. ओके, लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. गणितामध्ये दुसरी वळ म्हणते की या भरतचं वय, लक्ष द्या काय म्हणते गणितामध्ये दुसरी वळ म्हणते या भरतचं वय रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2 वर्षांनी जास्त आहे. काय लक्षात आलं का? गणितातील दुसरी ओळ म्हणते या भरतचं वय रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2 वर्षांनी जास्त आहे आणि गणितात रामचं वय दर्शवलेलं आहे. लक्ष द्या, दुसऱ्या ओळीमध्ये भरतचं वय डिक्लेअर केलं, भरतचं वय रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2 वर्षांनी जास्त. प्रथमतः रामचं दिलेलं वय 70 वर्ष इथं मांडा आणि या 70 वर्षाची 4/7 पट म्हणजे किती हो हे काढा. नंतर आपल्याला 2 वर्षांनी जास्त म्हणून इथं अधिक 2 मांडायचे किंवा 2 वर्ष नंतर वाढवायचे. लक्ष द्या, हा भाग 10 गेला सर, आता 10 गुणिला 4 त्यामध्ये अधिक 2, हा गुणाकार 40 अधिक 2, आता ही बेरीज 42 वर्ष. ओके, लक्ष द्या लेकरांनो, लक्ष द्या. काय काय मिळालं प्रश्नामध्ये? रामचं वय किती आहे? गणित म्हणते 70 वर्ष. हे 42 वर्ष कोणाचं वय मिळालं हो? भरतचं. इथं लिहा भरत, या भरतचं वय मिळालं 42 वर्ष. प्रश्नामध्ये तिघांच्या वयाची बेरीज किती असा प्रश्न केला, एकटा शरद राहिला सर. या शरदचं वय किती हो ते काढण्यासाठी या भरतचं वयाचं समीकरण आपल्या कामी पडणार आहे, उपयोगी ठरणार आहे. लक्ष द्या, या भरतचं वय लेकरांनो 42 वर्ष आहे. ओके, आणि भरतच्या वयाचं समीकरण लेकरांनो 3x वजा 6 भागीला 2. ओके, म्हणून करायचं काय, 3x वजा 6 भागीला 2 म्हणजेच या भरतचं हे मिळालेलं 42 वर्ष वय. प्रश्नामध्ये तिघांच्या वयाची बेरीज विचारली.
हे भरतच्या वयाचं समीकरण आणि हे भरतचं वय, हा सूर्य आणि हा जजरथ. ओके, अर्जुना बाण उचल, श्रीकृष्ण परमात्मा लक्ष द्या. आणि हे महाभारत, हे योग, हे भरतच्या वयाचं समीकरण आणि हे भरतचं साक्षात वय. ओके, किती हो? 42 वर्ष. लेकरांनो लक्ष द्या, अंशातील 3x वजा 6 एकटे करा, 42 कडे जाताना 2 आता गुणीला मांडावे लागतात. 3x वजा 6 बराबर हा गुणाकार बेदोनी 4 बेचूक 8. लेकरांनो 3x एकटे करा, 84 कडे जाताना हे 6 आता अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. 3x बराबर ही बेरीज 90 आणि x ला एकटं करा, 90 कडे जाताना आता हे 3 भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि हा भाग लेकरांनो जातो 30न. ओके, म्हणजे या शरदचं सुद्धा आता आपल्याला वय मिळालं. लक्ष द्या, किती हो? 30 वर्ष. प्रश्नामध्ये तिघांच्या वयाची बेरीज विचारली सर, करा बेरीज खुशाल. हे 2 इथं 3 आणि 4 7 आणि 7 14, 142 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तिघांच्या वयाची बेरीज किती? 142 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या असंख्य बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.